तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे आणि आनंदाची अपडेट आहे. ज्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता आला नाही, ज्या बहिणींचे पैसे बंद झाले होते, त्या बहिणी आता शासनाकडे विनंती अर्ज देऊन लाभ सुरू करण्यासाठी विनंती करू शकतात. विनंती अर्ज देऊन लाभ सुरू करण्यासाठी विनंती करू शकणार आहे. आता हा विनंती अर्ज तुम्हाला कुठे मिळेल, त्याचा फॉर्मॅट कसा आहे, सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. डॉक्युमेंट त्यासाठी काय काय लागणार आणि तुम्हाला हा अर्ज कुठे मिळणार, हा अर्ज कसा डाउनलोड करायचा, याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विनंती अर्ज सुद्धा देणार आहे, पूर्ण विनंती अर्ज दाखवणार आहे. तर बघा, ज्या बहिणींची eKYC चुकल्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हप्ते बंद केले, आता जानेवारी महिन्याचा सुद्धा हप्ता त्यांना येणार की नाही, चौकशी जर झाली तर येणार, चौकशी लवकर झाली तर येणार नाही, आपल्याला स्पष्ट माहित आहे. पण आपल्याला लाडक्या बहिणींना काय करायचं आहे की विनंती अर्ज करायचा आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती ताई तटकरे यांनी सांगितलं होतं, 2 ते 4 ते 5 दिवसाआधी त्यांची अपडेट आली होती आणि शासनाकडून सुद्धा अपडेट आली होती की अंगणवाडी सेविका या तुमच्या कुटुंबातील चौकशी करणार. अंगणवाडी सेविका तुमच्या कुटुंबातील चौकशी केल्यानंतर ते तुम्हाला पात्र किंवा अपात्र ठरवतील. पण आता बघा, शासनाकडून जो आहे तो विनंती अर्ज आलेला आहे. आता बघा, तुम्हाला डायरेक्ट विनंती अर्ज या ठिकाणी दाखवतो मी, कोणाकडे जमा करायचा, काय काय डॉक्युमेंट लागेल, सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. तर बघा, विनंती अर्जाचा फॉर्मॅट अशा प्रकारे आहे, अशा प्रकारे फॉर्मॅट आहे. वरच्या बाजूला विनंती अर्ज लिहिलेला आहे आणि या ठिकाणी बघा महत्वाचा पॉईंट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बंद झालेला लाभ पुन्हा सुरू करण्यासाठी, लाडकी बहीण योजनेचा बंद झालेला लाभ पुन्हा सुरू करण्यासाठी 2026चा हा फॉर्मॅट आहे. या ठिकाणी जे काही मॅटर दिलेला आहे, तुमचा नाव, पत्ता, आधार क्रमांक वगैरे तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी नाव वगैरे टाकायचं आहे, म्हणजे सोपा आहे. डिटेलमध्ये कसा भरायचा डिटेलमध्ये सांगण्याची गरज नाही. तुमच्या समोर आल्यावर सुद्धा तुम्ही पाचव्या वर्गातला मुलगा सुद्धा, मुलगी सुद्धा हा फॉर्म भरू शकतो. त्यानंतर जे काही कारण आहे ते या ठिकाणी लिहायचं आहे आणि डॉक्युमेंट जे महत्वाचे सांगितलेले आहे, लाभार्थी आधार क्रमांक, पती वडिलांचा आधार क्रमांकाची झेरॉक्स, TC, त्याचप्रमाणे आधार राशन कार्डची झेरॉक्स, हे महत्वाचे डॉक्युमेंट आहे. आता या डॉक्युमेंटमध्ये काही बहिणींना अडथळा येऊ शकतो डॉक्युमेंटमध्ये, कारण काही बहिणींजवळ पती किंवा वडिलांचे आधार क्रमांक नाही किंवा काही डॉक्युमेंट नसतात, त्यामुळे काळजी करू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये या डॉक्युमेंटबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. पण अर्ज सोपा आहे, अर्जामध्ये महत्वाचे मुद्दे दिलेले आहे, जास्त काही तुम्हाला फॉर्म भरण्याची गरज या ठिकाणी नाही. महिला व बालविकास अधिकारी यांच्या नावाने हा अर्ज दिलेला आहे. तर बघा, हा जो काही अर्ज आहे आणि हे जे काही डॉक्युमेंट आहे, हा अर्ज भरून तुम्हाला एकतर अंगणवाडी ताई यांच्याकडे द्यायचा आहे, एकतर अंगणवाडी ताई यांच्याकडे, किंवा मग अंगणवाडी ताई जर अर्ज घेत नसेल किंवा त्यांना आदेश आलेले नसेल, आता 8 ते 10 दिवस हा विषय चालणार आहे की या जिल्ह्यात आदेश आले नाही, त्या जिल्ह्यात आदेश आले नाही, या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका फॉर्म घेत नाही, त्या जिल्ह्यामध्ये घेत नाही, हा प्रॉब्लेम 15 दिवस चालणार आहे. नंतर मग आदेश गेल्यानंतर सर्व व्यवस्थित होईल. पण हा अर्ज भरला, डॉक्युमेंट रेडी केले, डॉक्युमेंट झेरॉक्स काढली, डॉक्युमेंट वगैरे सर्व गोळा केले, बंच तयार केला, पण तुम्हाला जर अर्ज देण्यासाठी प्रॉब्लेम होत असेल तर मग सरळ तुमच्या तहसीलच्या ठिकाणी प्रकल्प अधिकारी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे हा अर्ज सरळ जमा करा.
अंगणवाडी सेविका घेत असेल तर त्यांच्याकडे द्या, अंगणवाडी सेविका घेत नसेल तर महिला व बाल विकास अधिकारी आणि म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी महिला व बाल विकास अधिकारी या ठिकाणी आणि किंवा मग तहसीलच्या ठिकाणी तर प्रकल्प अधिकारी यांच्या ठिकाणी हा अर्ज तुम्ही जाऊन जमा करू शकता. केलेले आहे. तर आता अर्ज कसा डाउनलोड करायचा, सोपी पद्धत आहे. आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओला सर्वात आधी एक लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर कमेंट बॉक्स ओपन करा, कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनेलची लिंक दिलेली आहे. एक कमेंट करायची आहे तुम्हाला, तुम्हाला अर्ज मिळाल्यानंतर एक कमेंट सुद्धा करायची आहे, तुम्ही काही पण कमेंट करू शकता. त्यानंतर व्हॉट्सअप चॅनलची लिंक, त्यानंतर व्हॉट्सअप चॅनलच्या लिंकवर क्लिक करा, व्हॉट्सअप चॅनल जॉईन करून त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज मिळून जाईल. तुम्हाला तो अर्ज डाउनलोड करता येईल, तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकता. कमेंट बॉक्समध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा आणि अर्ज डाउनलोड करून घ्या. तर अशा प्रकारे, आणि या अर्जाबद्दल जर तुम्हाला आणखी काही अडचणी असतील, आता प्रश्न वगैरे या ठिकाणी दिलेला आहे, तर तो सविस्तर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. कदाचित उद्या तो व्हिडिओ येईल, पण अर्ज आज डाउनलोड करून ठेवा. जास्तीत जास्त बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. ज्या बहिणींचे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे बंद झाले त्या बहिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्या बहिणींना सुद्धा हा अर्ज मिळेल. कसा डाउनलोड करायचा सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.